नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सह सोलापूर येथील आजचे 4 जून 2024 रोजचे कांदा बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज लासलगाव सोलापूर येथे कांदा बाजार भाव काय निघाला, संपूर्ण माहिती पाहूयात आपण. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर सॉरी लासलगाव येथे आज 215 नगरमधून सुमारे 4000 क्विंटल कांद्याची आवक आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दाखल झालेली आहे. लासलगाव येथे कमीत कमी 700 रुपयेपासून ते जास्तीत जास्त 2200 रुपये प्रति क्विंटल या दराने आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा विकला गेला आहे. त्याचबरोबर सरासरी कांदा 2050 रुपये प्रति क्विंटल असा लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याला बाजारभाव मिळाला. जास्तीत जास्त एक दोन वकले 22 रुपये प्रति क्विंटल असे विकले गेले. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजची आवक जर पाहिले तर मित्रांनो, 65 कांदा गाड्यांची आवक आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दाखल झाली आहे. सोलापूर येथील आजची कांद्याची आवक जी आहे ती घटलेली पाहायला मिळाली. शेतकरी मित्रांनो, येथील लासलगाव येथील कांदा बाजार व सोलापूर येथील आजची कांद्याची आवक. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.